आपण अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट पाहतो. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा. शाळेच्या सहलीला जाण्यापूर्वी हे वाचा. शासनाची नवी नियमावली, खाजगी वाहनाने सहल नेण्यास बंदी, तीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस. नमस्कार मित्रांनो, चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. तत्पूर्वी आपण नवीन असाल चॅनल आता सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. निश्चितच नवनवीन अपडेट आपल्याला Akil Tamboli sir classes चॅनलमार्फत सतत मिळत राहतील. शाळेतील विद्यार्थ्यांसाठी ऐतिहासिक, भौगोलिक आणि सांस्कृतिक शैक्षणिक सहलीचे आयोजन करण्यात येते. सर्व माध्यमाच्या तसेच सर्व मंडळाशी संबंधित शाळातील विद्यार्थ्यांना ऐतिहासिक विषयाचे ज्ञान मिळावे, भौगोलिक, सांस्कृतिक, शैक्षणिक गोष्टी प्रत्यक्ष पाहण्यास मिळाव्यात व त्यांची माहिती मिळावी यासाठी शैक्षणिक वर्षामध्ये शैक्षणिक सहलीचे आयोजन करण्यात येत असते. विद्यार्थ्याची शैक्षणिक सहल आयोजित करताना खालीलप्रमाणे दक्षता घेण्यात यावी असे आदेश शिक्षणाधिकारी रोहिणी कुंभार यांनी काढले आहेत. हे आदेश काय आहेत, आपल्या पाल्यांची सुरक्षा कशी करता येईल ह्यावर उपाययोजना सुचवल्या आहेत. नवीन नियमावलीचे कारण काय? शंकरनगरच्या सरस्वती विद्यालयातील सहलीला निघालेल्या ट्रॅव्हल्स बसचा हिंगणाजवळ अपघात झाला. सरस्वती शाळेची सहल घेऊन निघालेल्या सहाही खाजगी बसच्या चालकांनी नागपूर वर्धा या मुख्य रस्त्यावर पथकर वाचवण्यासाठी धोकादायक घाटवळण असलेला पेंढरी देवळी मार्ग निवडला. पथरा पथकराचे केवळ तीन हजार सहाशे रुपये वाचवण्यासाठी जवळपास तीनशेवर विद्यार्थ्याचा जीव धोक्यात घातला, तशी धक्कादायक माहिती समोर आली आहे. सरस्वती शाळेच्या विद्यार्थ्यांची शैक्षणिक सहल वर्धा जिल्ह्यातील बोरधरण इथे जात होती. त्यासाठी शाळा व्यवस्थापनाने प्रत्येक विद्यार्थ्याकडून पैसे घेतले होते. बोरधरणाला जाण्यासाठी नागपूर ते वर्धा मुख्य मार्ग आणि नागपूर ते पेंढरी देवळी घाट मार्ग असे दोन पर्याय होते. बोरधरणाला जाण्यासाठी नागपूर ते वर्धा मुख्य मार्ग आणि नागपूर ते पेंढरी देवळी घाट मार्ग असे दोन पर्याय मात होते. मात्र नागपूर ते वर्धा या रस्त्याने शाळेच्या बसेस नेल्यास बु बुटीबोरीनंतर काही किलोमीटर बोरखेडी पथकर नाका होता. प्रत्येक बसला जवळपास तीनशे रुपये कर लागला असता अशा प्रकारे तीन हजार सहाशे रुपये कर भरावा लागला असता ती रक्कम वाचवण्यासाठी सहाही बसेस धोकादायक असलेल्या पेंढरी देवळी घाट मार्गाने घेण्यात आल्या. तिथेच चुकले आणि अपघात पडला. अशी आहे नवी नियमावली. एका वर्षात एकच शैक्षणिक सहल आयोजित करण्यात यावी. विद्यार्थ्यांना सहलीला येण्याची सक्ती करण्यात येऊ नये. विद्यार्थी व पालकाचे संमतीपत्र घेण्यात यावे. तसेच सहभागी विद्यार्थ्यांची यादी व संपर्क क्रमांक सोबत संलग्न करण्यात यावा. शाळा व्यवस्थापन समिती, शाळा समिती यांच्या संमतीचा ठराव घेऊनच सहलीचे आयोजन करण्यात यावे. सहलीसाठी दहा विद्यार्थ्यांचे एक या प्रमाणात शिक्षकांची संख्या असावी. विद्यार्थ्यांच्या संरक्षणाची सर्व जबाबदारी संबंधित विद्यालयाचे मुख्याध्यापक तसेच सहलीला सर्व शिक्षक यांची राहील. सहलीस विद्यार्थिनीचा सहभाग असल्यास महिला शिक्षिका सोबत असणे आवश्यक राहील. सहल महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळाच्या बसनेच नेण्यात यावी. विद्यार्थ्यांना शैक्षणिक सहलीसाठी जादा शुल्क आकारू नये. अजूनही चॅनलवर आपण नवीन असाल, चॅनलला जे खालचं लाल बटन लाल बटन सबस्क्राईब त्याला टच करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. निश्चितच नवनवीन अपडेट आपल्यापर्यंत सहज पोहोचतील.